नमस्कार प्रेक्षकांनो, Constable Manju च्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सत्य तात्यासाहेबांकडे आलेले असतात. तर तात्यासाहेब आणि पंकज तिथे बसलेले असतात. तर तात्यासाहेब आता पंकजला उठण्यासाठी खून करतात. तर आता सत्या तात पंकज मुद्दाम उठत नाही, पण आता तात्यासाहेब म्हणतात पंकज उठ, सत्याला बसू दे. तर आता सत्या त्या ठिकाणी बसतो आणि पंकज उठून जातो. तर आता तात्यासाहेब म्हणतात राजकारणामध्ये असा रूल असतो, पण आता तुला मम्मी साहेबांच्या विरोधात अपक्षासाठी उभं राहावं लागेल. आता हे ऐकून सत्याला खूप मोठा धक्का बसतो. तर आता सत्या म्हणतो तात्यासाहेब मी ना माझ्या घरच्यांच्या विरोधात विरोधात कधीच जाऊ शकत नाही. तेव्हा तात्यासाहेब लगेच म्हणतात की हे बघ सत्या, राजकारण आहे, तुला हे करावंच लागेल. मम्मी साहेबांच्या विरोधात तो माणिक कदम नावाचा अपक्ष उभा आहे आणि तो जिंकू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे सत्या, पण आता मात्र तू मम्मीच्या विरोधात अपक्ष म्हणून उभं राहायचं आहे. पण आता सत्याला खूप अंगाला काटा आलेला असतो की मम्मी साहेबांच्या विरोधात मी कसा उभा राहू. तर आता ही सगळी तात्यासाहेबांची चाल असते. तर आता पंकजसुद्धा सत्याकडे बघत असतो. सत मम्मी साहेबांच्या विरोधात उभा राहिला अपक्ष म्हणून तर आपली पार्टी हरून जाईल. आता सत्याला काही समजत नसतं काय करावं काय नाही, तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर सत्याचं हे तोंड पाहून आता तात्यासाहेब म्हणतात बरं ठीक आहे चालेल, तुला नाही राहायचं आहे ना, तू नको ऐकू हे. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो तात्यासाहेब आता तुम्ही म्हटलंय ना, मी आता तसंच करणार. तर दुसरीकडे मम्मीसाहेब तात्यासाहेबांना फोन करत असतात. तर आता मम्मीसाहेब तात्यासाहेब काही मम्मीसाहेबांचा फोन उचलत नाही. तर ते म्हणतात की का नाही उचलत आहे तात्यासाहेब फोन काय माहिती. तर सपनी म्हणते जाऊ द्या की मम्मीसाहेब. पण आता मम्मीसाहेब म्हणते नाही नाही मला फोन लावलाच पाहिजे, कारण काही झालं ना तर सत्याला पार्टीमध्ये घेतलंच पाहिजे. तर लगेच आता सपनी म्हणते अहो जाऊ द्या ना मम्मी साहेब, त्या दोघांना नवरा बायकोमध्ये भांडण लागले ना, ते वेगळे झाले तेच पुरेसं आहे की आपल्यासाठी. तर मम्मी साहेब म्हणतात हो बरोबर आहे. तर आता सपनी मम्मीला टाळी देते आणि दोघंही खूप हसत असतात. तेव्हा आता सत्या तात्यासाहेबांच्या घरून बाहेर निघतो आणि तो विचार करत असतो की अरे म्हणून मला तात्यासाहेबांनी पार्टीच्या बाहेर काढलं का, आणि मी उगाचच बलमावर राग काढला, बलमाला मला सॉरी म्हणायला पाहिजे, त्याची माफी मागायला पाहिजे मला, माझा जीवाभावाचा मित्र, मी त्याच्यावर हात उचलला, सत्य तू असं नको करायला हवं असं होतं असं तो मनातल्या मनात म्हणतो. तर आता तुला वाघमारेंची माफी मागावी लागेल, वाघमारेंशी सुद्धा तू भांडण केलं आहे, वाघमारेसुद्धा तुझ्यावर चिडले आहे, आता काही करून या दोघांची माफी आता मला मागावी लागेल. तर आता सत्या बलमाकडे जातो आणि बलमाची माफी मागत असतो. तर आता बलमा त्याच्याकडे मुद्दाम लक्ष देत नाही. तर आता सत्या म्हणतो सत यार बलमा माफ कर ना मला, पण आता बलमा काही त्याच्याकडे मुद्दाम लक्ष द्यायला तयार नसतो. बलमा आता कामात असतो, तो त्या मम्मी साहेबांचे पोस्टर लावत असतो भिंतींवर. पण आता सत्या त्याला म्हणत असतो बलमा ऐक ना माझं, पण आता बलमा काही ऐकायलाच तयार नसतो. आता बलमा सत्याला माफ करून देतो. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.